नमस्कार मंडळी, आज मी चिकन क्रिस्पी बनवणार आहे. तर त्यासाठी मी चिकन धुवून वगैरे त्याला हळद, मसाला, कॉर्नफ्लावर, दही, आलं लसणाची पेस्ट सर्व लावून मी एक तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर फ्रीजमध्ये आता काढून घेतलं आहे मी ठेवलं. तर मी ते फ्राय करून घेतलेलं आहे. थोडं फ्राय करून घ्यायचं ते तेलामध्ये. फ्राय करून वगैरे झालेलं आहे. तर ते आता आपण फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी मी एक ढोबळी मिरची घेतली, एक हिरवी मिरची, टॅमॅटो, एक कांदा, अद्रक घेतलेला आहे आणि लसूण, हे दोन्ही पण मी थोडं क्रश करून कापून घेतलं. तर तेल मी तापत ठेवलं होतं आणि लसूण मी थोडी लालसर होईपर्यंत ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे. आणि थोडीशी लसूण झाली आहे फ्राय करून, तर त्यामध्ये अद्रक टाकलं आहे फ्राय करायला. थोडंसं लालसर असं थोडंसं कच्च्याचा कच्चेपणा असतो ना, तो जायपर्यंत तो हे करायचा. तर ते त्यामध्ये ते थोडंसं हे झालेलं आहे लाल वगैरे. आता त्यामध्ये मी कांदा टाकला आहे. तर कांदा पण थोडंसं लालसर, एकदम पण त्याला नरम नाही करायचा, थोडं हलकं असं लाल होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित त्याला असं फ्राय करून घ्या. एक मिरची, हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची पण थोडी फ्राय झाली आहे. आता त्यामध्ये आपण ढोबळी मिरची ती आपण कापून ठेवली होती, ती पण आपण त्यामध्ये टाकू फ्राय करायसाठी. ती फ्राय झाली आहे. आता आपण त्यामध्ये टॅमॅटो टाकू. टॅमॅटो, शिमला मिर्च, कांदा सर्व त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित त्याला. आणि मग त्यामध्ये थोडंसं नरम तर मी त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकला. मीठ टाकून परत थोडंसं हे करून घ्यायचं. तर त्यामध्ये थोडंसं हलका नरम झाला आहे, तर त्यामध्ये मी रेड चिल्ली टाकली. रेड चिल्ली टाकलं आहे आणि थोडं सोया सॉस टाकायचं. माझ्याकडे हे नव्हतं, माझ्याकडे त्यामध्ये टॅमॅटो सॉस टाकायचा. माझ्याकडे व्हिनेगर नव्हतं तर मी व्हिनेगर नाही टाकलं. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते टाकू शकता. व्यवस्थित त्याला फ्राय कर, सगळं सर्व मिक्स करायचं, मिक्स करून घ्यायचं त्याला.
मिक्स करून माझ्याकडे ते शेजवान सॉस पण होता, मी तर शेजवान सॉस पण टाकलेला आहे. म्हणजे थोडंसं तिखट पण लागतं ना, ते छान लागतं जरा तिखट वगैरे. सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी कॉर्नफ्लावर मी ते पाणी टाकून मी ते कॉर्नफ्लावरचं पाणी तयार करून ठेवलं होतं. थोडंसं म्हणजे ग्रेव्हीसारखं व्हायला, सुकं सुकं छान नाही लागत, म्हणून त्यामध्ये थोडं तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी तुम्ही चालेल. मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व मिक्स करायचं. त्यामध्ये मी चिकन फ्राय करून ठेवले होते, तर ते मी त्यामध्ये मिक्स करते. सर्व मिक्स थोडं ते मिक्स करायचे सगळे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला तो. धन्यवाद, बाय.